निष्ठावंत आणि गद्दार हे दोन शब्द आपण गेल्या वर्षभरापासून ऐकतोय आणि ह्या दोन शब्दांवरच, या दोन शब्द पुढे ठेवूनच हा प्रचारही लोकसभेचा केला जाणार आहे. विशेष म्हणजे ठाकरे गट आणि शरद पवार गट हे जे गट आहेत, हे गट या दोन शब्दांना समोर ठेवून प्रचार यंत्रणा हलवणार आहेत असंही दिसतंय. आता यामध्ये काही नावं अशी आहेत की तिथं या दोन नावांचा, दोन शब्दांचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग केला जाऊ शकतो. यातलं पहिलं नाव किंवा एकमेव मोठं प्रसिद्ध नाव असं सांगता येईल ते म्हणजे धाराशिव. आता धाराशिवमध्ये सध्या विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर आहेत आणि निंबाळकर हे ठाकरे यांच्या सोबत कायम आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झालेला आहे. अर्थात आता ही जी निवडणूक आहे ती भावनिक करण्याचा गेम प्लॅन कुठेतरी महाविकास आघाडीकडून केला जात होता, पण महायुतीकडून आता विकासाचं राजकारण हा मुद्दा पुढे करून याला टॅकल करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण यामध्ये त्यांना यश मिळतंय का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण की त्यांच्या विरोधात कोणताही प्रबळ उमेदवार अजूनही मिळालेला नाही. काय आहेत महायुतीची धोरणं, काय आहे समीकरणं, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता जेव्हा आपण धाराशिवचा विचार करतो, म्हणजे अगोदरच्या उस्मानाबादचा नामांतर झाल्यापासून धाराशिव हे नाव पडलं. आता हे धाराशिवचं जर आपण गणित पाहिलं तर दोन हजार एकोणावीसला राणा इथून उभे होते, म्हणजे पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र राणा जगजितसिंह पाटील हे उभे झाल्यानंतर अर्थातच निंबाळकरांनी मैदान मारलं आणि राणांचा पराभव केला. त्यानंतर ते भाजपात गेले. ह्या सगळ्या घडामोडी आपल्याला माहिती आहे. पण आता भाजप आणि राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा हे आता सोबत आहेत, सोबत काम करताय. आता ही जागा राष्ट्रवादीची पण आहे आणि ही जागा शिवसेनेची पण आहे. या दोन्ही जागेवर दोन्ही पक्ष आपला हक्क सांगतायत आणि या जागेसाठी मोठी रस्सीखेच चालू आहे असे बोललं जातंय. साहजिकच विद्यमान खासदार असल्यामुळे ठाकरे गटाने त्यांना उमेदवारी दिली. अर्थातच ते कुठेही गेले नाही, त्यांनी एकटे आणि त्यांच्यासोबतचे जे आमदार आहेत कैलास पाटील हे प्रबळ राहिले, आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यामुळे त्यांची जी सकारात्मक एक छबी निर्माण झाली आहे ती छबी जपणं हे अत्यंत अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यामुळेही कदाचित त्यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं गेलं असावं, पण त्यांच्या विरोधात कोणीही तगडा उमेदवार महायुतीला सापडत नाहीये का अशी चर्चा सुरू झाली. कारण मध्यंतरी राणा यांचं नाव पुढे यायला लागलं होतं, पण राणा यांनी थोडीशी आपली तयारी नाही असं दाखवलं. त्यानंतर काँग्रेसमधले काही लोक जे भाजपात आलेले आहेत त्यांचीही त्यांच्याकडेही ही उमेदवारी जाऊ शकते असंही बोललं गेलं. पण नंतरच्या काळात मात्र ही जागा भाजपाकडे येईल आणि भाजपा परदेशी यांना उभं करेल असं एक गणित मानलं गेलं. पण परदेशी यांना पुढे करण्याचं कारण असं होतं की इथली निवडणूक भावनिक न होता राजकीय स्वरूपात, विकासाच्या स्वरूपात पुढे यावी, कारण दुसरा कोणताही उमेदवार दिला तर गद्दार आणि निष्ठावंत हे शब्द आणि इतिहास वापरून कुठेतरी भावनिक राजकारण खेळलं जाऊ शकतं अशी शक्यता म्हणा किंवा अशी जी जाणीव आहे ती महायुतीला ऑलरेडी आहे असंही बोललं जातं. त्यामुळे त्यांनी जो उमेदवार देणार आहे तो उमेदवार हा विकासाचं राजकारण करणारा असावा अशी भूमिका आहे. अर्थातच आता या हे सगळं गणित जुळल्यानंतर भाजपाच्या वतीनं प्रवीण परदेशी यांचं नाव जवळपास जाहीर झाल्यासारखं होतं, पण अशामध्ये जी भूमिका पुन्हा अजित पवार गटाने घेतली ती पाहता कुठेतरी पुन्हा अडचण निर्माण झाली आहे. कारण अजित पवार यांनी राणा यांच्याशी बैठक केली, त्यांच्यासोबत चर्चाही केली आणि त्यांना या जागेसाठी तयार करण्याची सकारात्मक चर्चा झाली असंही बोललं जातंय. पण आता पुन्हा बातम्या अशा येत आहेत की आताही राणा सकारात्मक प्रतिसाद देत नाहीयेत, कारण त्यांना आमदारकीसाठी जास्त इंटरेस्ट आहे, खासदारकीसाठी ते कुठेतरी तयार नसल्याचेही बोललं जातंय. पण यामागे नेमकं काय आहे? आता राष्ट्रवादीची भूमिका जर पाहिली अजित पवार गटाची तर त्यांचं म्हणणं आहे जर भाजपाचे जे प्रवीण परदेशी उभे राहणार आहेत, जे माजी सनदी अधिकारी आहेत त्यांना जर तिकीट भाजपा देत असेल तर भाजपाने त्यांना उमेदवारी ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं द्यावी आणि राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर परदेशी यांनी निवडणूक लढवावी असंही आता बोललं जात आहे. आता एकंदरीतच सगळं गणित पाहिलं तर महायुतीजवळ कोणीही असा उमेदवार नाही की ज्या उमेदवाराकडे पाहून तो पूर्णपणे प्रतिस्पर्धी वाटेल किंवा ओमराजेंना जो हरवू शकतो याची काय काहीतरी शाश्वत येईल असा उमेदवार सध्या तरी महायुतीकडे नाहीये का अशी चर्चा होती. आणि महायुतीकडे ओमराजे यांना प्रतिस्पर्धी का सापडत नाहीये याबद्दल अनेक तर्क वितर्क सुरू झालेले आहेत. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.